आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवर राजकीय परिस्थितीची सविस्तर माहिती घेण्याकरता महाराष्ट्र काँग्रेसचे सहप्रभारी सोनल पटेल यांनी प्रदेश सरचिटणीस मोहन जोशी व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुणे काँग्रेस भवन येथे आढावा बैठक घेतली. यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहरातील संघटनेचा आढावा सादर करून लोकसभा निवडणुकीत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या सहकार्याने काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते जीवाचे रान करतील असा निर्धार व्यक्त केला. यावेळी चेतन नरोटे, उत्तर विधानसभा निरीक्षक विनोद भोसले, दक्षिण सोलापूर विधानसभा निरीक्षक गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, लक्ष्मीकांत चाका, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, मयूर खरात आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.